वडे सागोती.
दहा पैकी दहा मार्क यावी.
Thank you.
ते बरेच जण विचारतात हॉटेल कुठे आहे म्हणून. मस्त दिसतात रंगीबिरंगी.
हे बघा, मी चला तुम्हाला दाखवते वडे कसे बनवतात.
पाणीपुरीचा पाणी. फुगला फुगला.
टम्म फुगला.
तुला जेवढं पाहिजे तेवढं जेवण करतो.
नमस्कार, आज रविवार आहे आणि आज सकाळपासून आमचं सगळं आरामात चाललंय. तर आमच्या सागरला वडे सागोती खायची इच्छा झाली आहे, तर आत्ता दुपारी बारा वाजता जाऊन ते चिकन घेऊन आले आहेत. तर मला सांगतात की मी बनवतो, एक तासात बनवतो. आता चला बघूया सागर काय बनवत आहेत. झालं?
कुठून सुरुवात करायची हेच चालू आहे माझं अजून. ते तिकडे पडलं, हे इकडे पडलं. पहिलं काय पाहिजे तुला?
चिकन बनवायचंय, वडे बनवायचे आहेत. आधी चिकन बनवा, फोडणीला घाला.
वडे तू बनव, चिकन मी बनवतो, राईस तू बनव, मी जेवतो.
<laughs> आणि मी उपाशी.
सुरुवात कुठून करायची ना हे मला कळत नाही अजून.
चिकन धुवायला घ्या.
तू जरा मदत केलंस तर लवकर होईल.
मी तर करणारच आहे ऑब्विसली.
चल मग पटपट कॅमेरा लाव इकडे कुठेतरी, दोघांनी बनवूया.
चला हो.
व्यवस्थित व्हिडिओ बनवा. Master chef. सर्वप्रथम आपण चिकनचे मध्यम आकाराचे तुकडे करून ते धुवून घ्यायचे. आपल्याला आपल्यावर भरोसा असल्यामुळे दोनदा धुवायचे.
तोपर्यंत आम्ही इथे पीठ मळायला घेतो.
आपलं
तिकडे घड्याळात बघा, एक वाजलाय पाठीमागे.
घड्याळात वाजला एक, आईने दिला केक, असं काहीतरी गाणं होतं.
आईने दिला चेप. <laughs>
तर इथे आपलं असं हे चिकन धुवून झालेलं आहे.
बर,
तर आपण त्याचे छोटे म्हणजे आपण जे खातो कोकणी माणसं तेवढ्या आकाराचे तुकडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ते साहित्य बायकोने कुठे ठेवले मिळत नाही मला. हां, मस्त असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. आपल्याला चावायला जमतील एवढे आणि दातात अडकणार नाहीत एवढे. <laughs>
यांचं चिकन साफ होईपर्यंत मी इथे आलं लसूण पेस्ट तयार करून घेते. आता मी आला लसूण पेस्ट बनवते. त्याच्यासाठी मी एक तुकडा आला घेतला, एक मिरची घेतली आहे, सात आठ लसूणच्या पाकळ्या घेणार आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मी वाटण म्हणजे छान असं पाणी न घालता वाटून घेणार आणि आला लसूणची मस्त पेट पेस्ट बनवून घेते. तोपर्यंत इकडे सागरचं चिकन झालंय नीट करून.
हे बघ पोरी, पहिला असा कांदा स्वच्छ कापून घ्यायचा आहे. स्वच्छ कापून नाही घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे, मग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशी कांद्याची सालं काढायची आहेत. असं एक यूट्यूब चॅनल आहे, मी बघतो कधी कधी त्या काकींचं, मस्त बोलत असतात फास्ट. मग असं कांद्याला मधनं कापून घ्यायचं आहे
आणि हे बघ पोरी, आता मस्तपैकी आला लसूण पेस्ट टच टच ठेचून घे.
आणि मग कोंबड्याला लावून घे.
पोरीच पोरीच कशाला, ए पोरा कचकच कांदा नीट कापून घे.
हां, कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
हाताला काय लागला तरी मी कढई तापवली.
हाताला चटका लागला तरी मी
एक वाजला नाही तर पूर्ण गाणं म्हटलं असतं मी.
बाई. आमचं जेव्हा लग्न म्हणजे नवीन नवीन झालं होतं आणि आम्ही आलो होतो ना इथे, सागर ती स्टोरी सांग ना.
कोणती वाली सांगायची ती पहिली सांग.
कायम माझं कुठेतरी भाजलेलं नाही तर कुठेतरी हात कापलेला असायचं स्टार्टिंग स्टार्टिंगला.
अजून तसंच असतं.
नाही आता बऱ्यापैकी कमी आहे.
रोज संध्याकाळी हे बघ बोट, हे दुसरं बोट, हे बोट बघ, हे बोट बघ, हे असं बघ, मग असं बघ.
स्टा स्टा स्टार्टिंगला तरी चारही बोटं सगळी कापलेली होती.
शाहिस्ता खानची रिहर्सल चालू होती आमच्या घरात.
<laughs> पटापट पटापट आवरूया. आलं लसूण पेस्ट मी तुला हे करून देते आणि मग मी वड्याचं पीठ मळून घेते.
तुला व्हेज जेवण बनवायला आवडतं का नॉन व्हेज?
दोन्हीही दोन्ही आवडतं. माझ्यापेक्षा तुला जास्त माहीत, तू सांग.
तुला जेवण बनवायला आवडतच नाही मुळात, पण तू नॉनव्हेज चांगलं बनवते,
पण मी दोन आणि व्हेज
व्हेज माझ्यापेक्षा चांगलं बनवते.
<laughs> सगळं जेवण मी चांगलंच बनवते. म्हणजे माझ्या आईची ना इच्छा होती, कारण माझ्या आईला ना सगळीजण अन्नपूर्णा सुगरण असं म्हणतात. म्हणजे माझ्या आईचा एकही पदार्थ म्हणजे असा फेल जात नाही. ती को काहीही बनवू दे ते टेस्टी आणि छानच असतं. तर माझ्या आईची अशी इच्छा होती की तिच्यासारखं जेवण बनवणारं असावं. आणि मी पहिला ना खूप कंटाळा करायची जेवण बनवायला. म्हणजे कॉलेज कॉलेजमधून आल्यावर नंतर कामावर जायची, मग असं जरासं लाड, बाबा हा आपली पोरगी कामावरून येते थकते. त्याच्यामुळे किचनमध्ये जेवण बनवणं म्हणजे असं नाहीच, म्हणजे कधीतरी बाबा सुट्टी आहे तर एखादा <laughs> एखादा पदार्थ बनवणं.
जरा मध्ये मध्ये आपली कला दाखवली पाहिजे ना.
सावकाश आता तुम्ही व्हाल साहित्यगान <laughs> एकाच टायमाक.
हां, कंटिन्यू.
तर हां, आणि लग्न झाल्यावर ना पप्पा मला रोज फोन करून सांगायचे, बाकी काही विचारायचे नाही माझ्या आई पप्पा, एवढंच आज काय जेवण बनवलं, हां <laughs> जावई बापूंका चांगलं जेवण बनवून घाला, हा चांगला चांगला बनव रोज, न हे बनव म्हणजे असं शिळा वगैरे नको, नवीन नवीन जेवण बनव.
जावई बाबू सुखात आहेत ना,
आणि रोज आज काय बनवलं, ठीक आहे ठीक आहे, जप हा जावई बापूंका जप.
कारण त्यांना माहिती आहे ना काय गळ्यात मारलंय, म्हणजे का गळ्यात हे घातलंय ग, हार हार.
लोडनो तुका लोडणं मनाचं असा होय, एखादाच मनाचा होता, माका माहिती असा.
नाही नाही
मी माझ्या आई पप्पांचा शब्द राखला. माझ्या नवऱ्याला मी छान छान जेवण बनवून घालते. असं म्हण ना तू.
हो, अरे कांदा, कांद्याकडे लक्ष आहे माझं.
नाही सांग.
जपलंस ग पोरी, कांद्यामुळे रडतोय ग.
<laughs> लय असंच करत असतात. ॲक्च्युली ना सागर खूप कॉमेडी आहेत आणि
नाही, अजिबात नाही. ऑन ऑन कॅमेरा तर नाही,
हां तेच मला सांगायचं आहे, सागर ना खूप कॉमेडी आहेत, पण कसं आहे माहिती आहे, ते कॅमेरा वगैरे सुरू केलात की मग लिमिटेशन येतं आणि असं म्हणजे जेव्हा घरी असतात आणि हे असतात तेव्हा खूप सिरियस पण आहे, स्ट्रिक्ट पण आहेत, तेवढेच पर्टिक्युलर आहेत, सगळं त्यांना एकदम हे पाहिजे असतं.
सिरियसच आहे मी.
पण
माझे कांदे कापून झाले, तुझा अजून ह्याच चालला. सॉरी सॉरी, चॅलेंज घेतलंय मी, शुद्ध मराठी बोलायचं.
हां हां आम्ही असं ठरवलंय की शुद्ध मराठीच बोलायचं, कारण काय झालंय माहिती आहे, लहानपणापासून मालवणी, शाळेत मालवणी, कॉलेजमध्ये मालवणी, त्यामुळे ना पटकन आमची तोंडात ना पटकन मालवणीच भाषा येते. त्यामुळे आम्ही असं ठरवलंय की ठीक आहे आता शुद्ध मराठी, कारण माझा पण बोलण्याचा टोन आहे ना तो थोडासा वेगळा येतो मालवणी, त्यामुळे मी सागरला बोलली की तुम्ही माझ्याशी शुद्ध मराठीच बोलत जावा, म्हणजे मला पण प्रॅक्टिस होईल. बघू किती बारीक कापला. वा बेटे वा.
बोल.
आता मी यामध्ये आला लसूण पेस्ट टाकून घेतली आहे. हा आमचा मालवणी घरगुती मसाला, हळद आणि हा खडा मसाला आणि हे थोडंसं लिंबू पिळते आणि हे सगळं मस्त एकजीव करणार आणि मग थोडा वेळ नाही
आम्ही दही बी लावत नाही. ही दही दही वगैरे लावायची पद्धतच नाही कोकणात.
आणि थोडंसं आता मीठ टाकणार आणि मग मॅरिनेट करत ठेवणार आहे.
माझ्या माहितीप्रमाणे दही लावायची पद्धत ही अफगाणवरून आली आहे आपल्याकडे. तू कधी लावता दही?
नाही नाही
नाही ना. मस्त दिसतात रंगीबिरंगी, असं वाटतं असाच उचलून दोन चार फोडे खायचे.
खाऊक लागा.
मस्त मीठ लावून ढवळून घ्यायचा चांगला.
आणि बाकी ना मसाल्यांची गरजच लागत नाही. आमचा मालवणी मसाला एवढा भारी आहे, म्हणजे आईनेच माझ्या बनवला आहे आणि थोडा मामीकडून पण आणला होता. एवढा भारी आहे ना, त्यामध्ये सगळे मसाले जे पदार्थ लागतात ना ते एकदम व्यवस्थित घातलेले आहेत. त्यामुळे बाहेरचे जे काय एव्हरेस्ट वगैरे मसाले घालतात त्याची पण गरज लागत नाही आणि बाकी खडे मसाले ह्याची पण जास्त गरज लागत नाही. आणि खड्या मसाल्यांचा माझ्या सासूबाईंनी खड्या मसाल्यांची पूड दिली होती, ती मी टाकते आणि मालवणी मसाला टाकते. यामध्येच एवढं टेस्टी आणि अप्रतिम चिकन होतं ना, बस.
बस, हयच माझ्या तोंडात पाणी सुटलं.
<laughs>
पटकन बनव.
चला आता या थोडा वेळ मॅरिनेट करत ठेवूया, तोपर्यंत मी वड्यांचा पीठ मळून घेते आणि कुकर लावून घेते. मग थोडंसं झाला की मग आपण
तसं नाही बोलायचं. चला मी तुम्हाला दाखवते कसे वड्या बनवतात.
चला मग मी आता लगेच पीठ मळा वड्याचं पीठ मळायला घेते आणि कुकर लावून घेते आणि मी चला तुम्हाला दाखवते वडे कसे बनवतात.
मोठी युट्यूबर मला सांगावं लागतं काय बोलायचं काय नाही.
सगळा आपला चला मी करतोय, मी ह्या करतोय, मी ता करतोय,
माझं मी रियालिटी दाखवते, मी जशी आहे, जे वागते, जे करते, मी तसं दाखवते. तर
असं जरा असं स्पॉन्टेनियस असं बोललं पाहिजे.
येस येस
चला दाखवते तुम्हाला वडे कसे करतात, किंवा चला आपण वडे करूया.
ओके. मी
ह्या काय मी वडे करतोय म्हणजे तुमचं तुम्ही जावा तिकडे, मी याकडे माझे वडे करतोय.
सागर एवढं पण नाही बोलायचं असतं तशी बाबा, मी नाही जावा. हे आम्ही गावावरून वड्याचं पीठ आणलं होतं. आता मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि मग घट्ट मस्त मळून घेते. आता माझं पीठ मळून झालंय, तर आता आम्ही चिकन बनवायला घेतो. तर आता इथे सागर चिकन फोडणीला घालतायत. सर्वप्रथम कढीपत्ता, तेल जास्त तापलं करपणार करपणार.
मग पहिला कांदा घालू का?
हां टाका. थांब. मास्टर शेफ सागर आणि मी आज असिस्टंट आहे. नको नको नको, असले पराक्रम नको. तोंडावर उडवायचं तर मेकअप व्हायचो. तर माझ्या शब्दाखातर सागर बोलले की आज बनवतोच.
आपण मातीचे हे आणूया, ते मडकी असतात ना बनवायची चिकन,
हां ॲक्च्युली ना आम्हाला किचन मेकओव्हर करायचं आहे, तर आम्हाला जरा सजेशन द्या आम्ही नेमकं काय काय करू. हा बघा, हा आमचा किचन आहे छोटासा. इकडे पाण्यामुळे पोपटी गेली आहे.
सात फूट बाय आठ फूट. पण आम्हाला एवढंच करायचं आहे.
एवढा आहे. हां
इथे एखादं कपाट, खाली ट्रॉली, इथे काहीतरी पण चांगलं दिसलं पाहिजे व्हिडिओमध्ये.
हां
तर सध्या बजेट कमी आहे आमचा,
<laughs> हळूहळू करू सगळं, एकदम कसं होईल ना, घर बाकीच्या बऱ्याच गोष्टी, त्यामुळे हळूहळू आम्ही करतोय.
त्यात मध्ये मध्ये या चिकन मटणाकच लय पैसे जातात आणि माशांगा.
हो तुम्ही लय खवय्ये आहे ना, तुमचा हे जाणार नाही, घास जाणार ना, मावरा वया हेंका, मावऱ्याच्या वासाशिवाय घास घशाखाली उतरनच नाही. चला
कुकरात का करतोय ते सांग.
हा कुकरात आम्ही जरा झटपट, कारण खूपच उशीर झालाय, तर म्हटलं की टोपात कुठे हे होत राहणार, खूप उशीर जाणार, त्यामुळे कसं
घड्याळात वाजले दोन, चिकन आणि वडे सागोती खायला येणार कोण कोण? ते जाऊन दे, पण दोन वाजल्यामुळे आम्ही कुकरमध्ये लावतोय.
<laughs> पाहुण्यांचा आला फोन.
पटकन एक शिटी काढून चिकन तयार.
एक शिटी नाही, तीन चार शिट्या काढाव्या लागतात.
बकऱ्याचा मटण हा
बकराच्या मटणाला भरपूर काढाव्या लागतात, पाच सहा सात,
ब्रॉयलर आहे.
हो तीन तरी काढाव्या लागतातच. तर आम्ही पटापट आता घेतो फोडणीला घालून आणि मग तोपर्यंत मी तिकडे वड्याचं बघते ना.
यावेळी आम्ही प्रयोग करतोय, टोमॅटो नाही घालणार आहे आम्ही एक पण, कारण आमच्या असं म्हणतात पूर्वी खरे टोमॅटो होते भारतात.
हा
आमटाणीसाठी लोक आगूळ वापरायचे, म्हणजे कोकम वापरायचे.
आणि खरं सांगू, टोमॅटोने अजिबात आमटण वगैरे काही नसतं, ग्रेव्हीच होते, बाकी काही होत नाही.
हो
हो, मी तर बाबा सोलं आगूळ सगळं घेऊन आली आहे गावावरून, तर मी तेच वापरते. तर ठीक आहे, मी तोपर्यंत हे करायला घेते ना सागर वडाचं.
येस,
आता थोडीशी आला लसूण पेस्ट मी फोडणीला पण टाकते, थोडीशी ठेवली होती. आता याच्यात परत आपण थोडासा मालवणी मसाला घालून घेऊया फोडणीला.
मस्त वास येतोय.
हम्म. मसाला घातला ना फोडणीला आणि आला लसूण पेस्ट
इथे मेन मेनू आम्ही झाकून ठेवला,
मॅरिनेट होत.
तसं झाकून ठेवला. ही सवय मात्र प्रत्येक बायकांना असते ना, ह्या धुवून घाला, ता धुवून घाला, आतमध्ये टोपात असे हात धुवा, हात पाय धुवा.
मग शी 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 शी, आम्ही हातपाय धुनव नाही टोपात, पण जा काय मिक्सरला वगैरे टोपाक वगैरे चिकटलेले मसाले असतात ते आम्ही पुसून टाकतो. निम्मी सगळे मसाले त्या टोपाक आणि वाडग्यात चिकटलेले असतात.
माझ्या हातात असं तो मी हातावर धुतोय कुकरात.
शी घाणेरडे काय असता, परत तुमच्या हातचं मी खाऊचंय नाही.
चांगली गोष्ट आहे. आता ही मेन गोष्ट आहे, पण मला शॉर्ट घ्यायचा आहे जरा थांब. चल आता आमचं वेटिंगवर असणारं चिकन थेट कुकरात. कोपऱ्यात मोबाईल कधीतरी उडवणार आहेस तू,
एक तर माझी उंची पोचणार नाही, एक तर माका असा करून असा करूचा लागता. हे बघ
त्यात कुकर उंच. मी सांगत होतो त्या छोट्या टोपात घे म्हणून, तर नाही, कुकरात करूया. नवऱ्याचं ऐकलं नाही की असंच असतं. अजून चमचा आपट त्याच्यावर, आपण बँड पथक काढूया ढामढूम. हे बघा, हे बघा भांडी धुवून घेतल्या, येऊ बघा. हा वा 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 हा वा वा मस्त.
मसाले बघा किती आहेत बघा, हे बघा.
क्या बात क्या बात. पाणीपुरीचा पाणी, ह्याच्यामुळे चिकनला चव येते खरा म्हणजे. हा आता कळलं मला हाताला चव आहे का म्हणतात ते. चल आता आमचं वेटिंगवर असणारं चिकन थेट कुकरात. कोपऱ्यात मोबाईल कधीतरी उडवणार आहेस तू,
एक तर माझी उंची पोचणार नाही, एक तर माका असा करून असा करूचा लागता. हे बघ
त्यात कुकर उंच. मी सांगत होतो त्या छोट्या टोपात घे म्हणून, तर नाही, कुकरात करूया. नवऱ्याचं ऐकलं नाही की असंच असतं. अजून चमचा आपट त्याच्यावर, आपण बँड पथक काढूया ढामढूम. हे बघा, हे बघा भांडी धुवून घेतल्या, येऊ बघा. हा वा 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 हा वा वा मस्त.
मसाले बघा किती आहेत बघा, हे बघा.
क्या बात क्या बात. पाणीपुरीचा पाणी, ह्याच्यामुळे चिकनला चव येते खरा म्हणजे. हा आता कळलं मला हाताला चव आहे का म्हणतात ते. धु धु हात धु, परत धु, परत हात धु.
अरे
जरासाठी जरासाठी शूटिंग करायला लेट झाला मला. हे बघा, हे अशी हात धुते आतमध्ये.
अरे हात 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 धुतला नव्हता. आता मी हे सगळं असं केलं ना, मग हाताला मसाला चिकटला होता ते हात मी स्वच्छ साबणाने हात धुतले. मी दहा वेळा हात धुवत असते सागर, कळलं ना? तुम्हीच बघता.
शॉर्टमध्ये मला काय सांगायचं होतं की असा हात धुतात जनरली,
गप्रा.
आणि हे तर रंगियात पकडलंय मी.
आता चमचो धुत.
चमचो धू, परात धू, हे ताट धू, तो ह्या फळी बिळी सगळे हात धू त्याच्यात.
गप्रा.
कसे ज्याला ज्याला मसाला लागला ना ते सगळं धुवून आत टाक. ती चिकनची पिशवी धुवून घे.
शी, काही असतं. शिजले काय फोडी?
चांगलं पाणी सुटलंय.
मसाल्यात जरा कसे ते परतले पाहिजेत.
हम्म
आता वाटप टाकूया.
कुठे वाटप?
वाटप हे काय लावून घेतलंय, काळं वाटप.
हम्म टाकते.
हम्म. आता मी हे वाटप टाकून घेते आणि मस्त थोडंसं पाणी ओततंय व्हाळभर.
चांगला रस्सा झाला पाहिजे हा, पातळ कर, सुको नको.
हो हो हो, पातळच करणार आहे. त्यात पाणी ओतणार.
ये देखो अभी कैसा घुमा घुमा के लेगी.
मग बाबा वाटा बसतात हा, तुका काय सांगा.
धू हात धू, हा दोन्ही हात धू. आचमन कर, आचमन
हाताक वाटप लागलेला असता, हात धू कसा वाटतं आता? वाटतं की खरकटो हात धुतय, असा नसता.
धू झाकण. तो रबर काढ, रबराच्या आत खोबरा असताना त्या ह्याच्या, ता धुवून घे.
ता घासताना.
त्या ब्लेड बीड खोल, खाली पण असताना थोडा.
शी सागर, काही असता बाबा तुझा.
दीदी का स्पेशल मसाला ये आया, तांब्या भर के पाणी. बस रस्सा प्यायला पाहिजे, वड्यासोबत पाहिजे, भातासोबत पाहिजे.
जेवढा पातळ होणार तेवढाच. काय व्हाळ करून घालू काय? काय
एवढा पातळ?
नाही, ते घन होणार शिट्ट्या आल्या की.
बरं
आधी मी मीठ टाकलंय आणि चिकन मॅरिनेट करताना पण टाकलं होतं, तर आता अंदाज घेऊन मी थोडंसं टाकते,
बघूया काय होतं.
बघूया. <laughs> बघूया म्हणजे
तू पहिल्यांदा करते ना वडे सागोती?
अं, इथे पहिल्यांदा करते.
हम्म जसं काय घरा म्हणजे स्वतःच्या जीवावर पहिल्यांदा.
<laughs> हो.
तिकडे कसं आईला मदत करायची. हा आईने बाबा,
सगळे प्रयोग माझ्यावर चालले आहेत आणि मी पण आवडीने प्रयोग स्वीकारतोय. त्या आपल्या
पण यशस्वी आहेत की नाहीत माझे प्रयोग? आहे की नाही?
यशस्वी यशस्वी आहे आहेत.
आहे की नाही सागर? आहे की नाही चांगलं सांगा जरा, तारीफ करत जा माझी, नाहीतर असं होतं की मीच बाबा सागरची.
हो, मला
आणि हा आज चक्क सगळी भांडी मी घासलेली आहेत, नाहीतर काय होतं असं काहीतरी स्पेशल मेन्यू मी बनवते, सगळी भांडी मी साठवून ठेवते, पण आज केलेलं नाहीये.
तुला स्कोप दिला यावेळी मी.
आज मी सगळी भांडी आधीच घासून टाकली आणि जेवढं होतंय तेवढं मी घासते. आणि सागरला हा, त्यामुळे कसं, नाहीतर प्रत्येक व्हिडिओत असं दिसतं की बाबा हा सागरच भांडी घासताय, सागरच.
हा फॉर्म्युला पण माझाच आहे. क्रेडिट देत जा ग जरा.
तुम्ही पण जरा माझं हे करत जावा तारीफ. चला मी आता वडे थापायला घेते. याच्यावर मी वडे थापणार आहे. सागर मला एक असं पिशवी आणून द्या ना.
पिशवी तुझ्याकडेच असतील ना साठ्याला कुठेतरी.
ते बघा तिथे ठेवलेत ना, त्याच्यातली एक जाडसर अशी पिशवी द्या ज्याच्यावर म्हणजे मी व्यवस्थित थापू शकते. चालेल. हे बघा, हे शर्टाची पिशवी घेऊन आले धुवून. आत
स्वच्छ पाहिजे ना ते, बाकीच्या तेला बिलाच्या पेक्षा मला नाही आवडत.
एक काम करा, असं कापा आणि एकच मला हे करून द्या, एवढं नकोय,
आणि उरलेलं काय करणार?
उरलेलं ठेवून द्या. वा, ही आयडिया मस्त असा, एकच नंबर आवडली आपल्या. अरे वा, बेस्ट, सुंदर. माझ्या तर डोक्यातच नाही हो घ्या.
धुवून ठेवून द्या पिशवी आपल्या पुढच्या वेळी.
<laughs> हो चालेल. चला आपण वडे थापून घेऊया, दोन अडीच वाजत इले.
कसा आहे जुगाड?
एक नंबर आवडला आपल्याक.
घे वडे थापायला.
इकडे ना तेल ठेवते तापत तोपर्यंत.
सिटीच्या माध्यमातून बोंबलतोय. हम्म, झाले गोळे?
नाही, गोळे करून घेते आता. सर्वप्रथम असे गोळे करून घ्यावे. थोडंसं हाताला तेल लावावं जेणेकरून पीठ हाताला चिकटू नये.
बर.
आणि त्यानंतर असे एवढे या साईजचे गोळे बनवून घ्यायचे.
आणि बर.
आणि नंतर कसे थापायचे थांबते सांगते, थांबा जरा. <laughs>
आमचा टेस्टिंगचा वडा बघा, तेल तापलं की नाही बघू होतो कसा फुगलाय गरगरीत. लाडू झाला त्याचा लाडू.
अजून एक दाखवते हा, सेम लाडू सारखा हा बघा. असं गोळा करते मस्त आणि असं टाकते.
याचा नाही लाडू झाला तर पचका होईल आपलं.
नाही होणार असं कसं बाबा, बघ
फुगला रे.
गावा गावचं आम्ही तयार करून आणलेलं आहे पीठ, असं होऊच शकत नाही.
थांब थांब जरा सबर रखो भाऊ, वडे व्हायचेत अजून. आधीच नजर लागेल आणि सगळ्याचे पापड होतील.
फुग रे बाबा फुग, माझ्या बायकोसारखा फुग. वा हा बघ, नाव घेतल्या घेतल्या फुगलो तो.
<laughs>
अशीच फुगते ही, म्हणून एक गालावर एक घोडा इलो आहे बघा.
बघ कशी
<laughs> वा, असेच फुगले माझे वडे.
फुगणार. गावाकडचं पीठ आहे ते बाबा, स्पेशल बनवून घेऊन आलेली आहे.
हम्म, स्पेशल मसाला.
आता एक काम करा, आपण वडे तळतोय ना, खिडक्या उघडा, ते सगळं एसी वगैरे बंद करा, दूर होणार नाही तर.
झाले ते दोन तोळ.
हो, ते एकदम कसं थापून घेते, पटापट सोडलं की बरं. आता आपण एकदम दाखवूया की आपला वडा कसा फुगतो. फुग रे बाबा, माझी इज्जत ठेव. <laughs>
फुगला फुगला,
टम्म फुगला.
बायकोवर गेलाय माझ्या.
हम्म,
हे की आहे, कढई छोटी आहे आपली,
असू दे, हा होता होता तो पण होणार.
एवढं पण आपल्याला घाई नाही आहे.
हम्म, अडीच वाजलेत आणि घाई नाही म्हणून सांगताय. हा बघा, हा काढायला आणि तो फुगायला दिसला. हा काढला, हा फुगला बघा, बघितला.
Time management.
हम्म, म्हणून म्हणून काय करायचं, आप चौदा चौदा पंधरा केले, चौदा पंधरा मोजून करायचं नसतं, अंदाजे करायचं असतं.
किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. तुला पाच, मला पाच, दहा झाले. रात्री दोन दोन चौदा. ठीक आहे. तुला काय बाबा, मला पुढचं प्लॅनिंग करावं लागतं रात्रीच्या जेवणाचं काय आपल्या.
हम्म, जेवण काय जसं काय तुम्हीच बनवतात.
पटपट तळ पटपट.
हा, आणि सांग ना ना भाकरी जोई हे जोवा, तरी पण मी मला नाही करवत, तरी पण मी कधी कधी कर नाही नाही अजिबात नाही.
मी काय जबरदस्ती करत नाही, तुला पण खायची असते म्हणून तू करते.
नाही, सागर मला कधीच असं जबरदस्ती कर हे कर नाही. सागर उलट असं कॉम्प्रोमाइज करतात, तसं बोलतात नाही नको, पण मग मलाच कसं तरी वाटतं, नाही नाही घातलं पाहिजे, केलं पाहिजे तुमच्यासाठी म्हणून मी करते. आता एवढं जेवण मी आईकडे कधीच केलं नाही.
हम्म.
आता वाटतंय काश मी केलं असतं, आईला थोडी मदत केली असती. नाही असं नाही करायची मी, पण जॉब कॉलेज ह्याच्यामुळे नाही जमायचं.
मी तुला आता दिला ना संधी, तुला चान्स दिला ना तुला, आता तू कर ना. आता तुला जेवढं पाहिजे तेवढं जेवण कर तू. तुला जेवढं काय वाईट वाटतंय ना जुनं पुराणं ते सगळं काढ आणि आता जेवण करायला घे.
असं का नाही म्हणत, जा माहेरी आईकडे जा.
भरपूर रवलं, पंचवीस वर्ष मजा केलं, आता वडे कर.
नाही असं सांगा ना की जा आता, तुला वाटतंय ना की इथे तू छान छान जेवण करायला शिकलीस ना, मग आईकडे जा आणि मस्त आईला जेवण करून घाल.
थंय जाऊन झोपण दे तुला, माका माहिती आहे काय करतो ते.
नाही यार, आईकडे जाऊन ना झोपच येता.
अरे ह्याचा काय
वाच बघा कसं झालं.
दिसता तर लय भारी.
हम्म. चला चला टेस्ट, हा टेस्ट करून बघा जरा मी.
जरा मी टेस्ट करून बघतो. माझं आवडीचं काम.
चला लास्ट प्रोसेस. इकडे सागर मस्त कोथिंबीर कापतात, काकडी आणि कांदो कापून ठेवल्यानी हा. मस्त चिकन झाला, तिकडे वडे झाले. आता आम्ही मस्त जोक घेतो. Master chef, are you done?
Yes, not yet. खाऊचा अजून.
चला चला चला, पोटात कावऱ्या कावळ्या रडले अडीच.
कावळे आरडा नारडा मेले माझे.
<laughs> तुमका आयता वही व्हाळा जाता. आपण काय ठरवलं होतं, शुद्ध मराठी बोलायचं, पण आमची जीभ घसारत असते आमका मालवणी शिवाय.
बघ,
मालवणीच येता नुसतं तोंडात. वा काय रस्सो झालो हा. आता क्रेडिट स्वतः घेऊ नको, फोडणेक मी घातलंय.
चला चला चला.
चला इथे आमचं ताट रेडी आहे. वडे सागोती. होय जरा लिंबूची लिंबूची कमी होती
नाही नाही, बघ हा आत्ता पूर्ण झाला.
इथे. कांद्या कांद्याच्या इथे ठेवा. नाही नाही दिसायला पाहिजे ते. हा
झाला.
येस,
घे काहीतरी, नुसतं चिकन खाता काय?
घेते घेते बाबा, इतके बनवलंय वडे.
मी तोपर्यंत सुरुवात करतोय.
हो करा. वा आता माका सांगा कसं झाला आता खाऊन.
पहिलो रस्सो.
काय ठसको लाग
अरे रस्सो म्हणजे मस्त आहे, म्हणजे तिखट आहे पण
झणझणीत झाले.
हा मस्तच. वा, दहा पैकी दहा मार्क यावेळी.
Thank you. चला आम्ही जेवू घेतो.
ते बरेच जण विचारतात हॉटेल कुठे आहे म्हणून.
हो
विचार कर.
होय ना. विचार करते मी, पण इथे नाही, मुंबईत नाही.
मस्तच झालंय.
मला आपलं माझं स्वप्न, आपलं स्वप्न ते आहे गावाकडे.
हम्म.
तुम्हाला म्हणजे अशी गावची लाईफ जगायला मिळेल. बघू, आम्ही विचार करतोय तुमच्या सेवेसाठी. तुमचा सपोर्ट राहिला तर, हां तुमचा सपोर्ट राहिला तर आम्ही लवकरच करू.
जरा पैसे साठवतोय.
सध्या तरी चिकनवर फोकस आहे माझा.
<laughs> हो ठीक आहे, चला आम्ही आता जेवतो.
मस्त झालंय.
कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा, कमेंट करा, आवडल्यास लाईक करा आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब पण करा.
आणि तुम्ही याच्यापेक्षा चांगलं बोलत असाल, बनवत असाल तर आम्हाला जेवायला बोलवा.
जेवायला बोलवा. हो चला, bye bye, thank you.
Bye bye.